या इन्सिडेंट होऊन जे पण चला जसं पाहतोय ना त्या ब्रिजकडं, तसं ते जे चित्र होते, जे व्हिडिओ होते, सगळ्यांनी सोशल मीडियावरती तर पाहिलेच असतील, तेच आठवतात की माणसं कसं ते काय चालू होतं, ज्यांना माहिती त्यांना माहितीच आहे. JBLच्या बेस ट्यूबची टेस्टिंग चालू आहे, म्हणजे आता सेटिंग वगैरे काहीतरी करायचं चाललंय. आजूबाजूचे पत्रे तरतर करायला लागलेत. स्वागत आहे सगळ्यांचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग थोडासा वेगळा होणार आहे. वेगळा इन the sense, काही दिवसा अगोदर, महिन्यां अगोदर जो कुंडमळा आहे तिथला ब्रिज कोलॅप्स झाला होता, ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे. तर माझं बऱ्याच दिवसापासून डोक्यात चाललं होतं की तिथे आता काय चाललं आहे, कारण की आपल्या मेमरीजमध्ये आहे तो. 7-8 वर्ष अगोदर 7-8 वेळा आपण तिथे गेलेलो आहे कॉलेज टाईममध्ये. तर चेक करता येईल सध्या काय चालू आहे. पण आपण ह्या भूमकर चौकाच्या साईडने नाही जाणार, म्हणजे त्याच साईडने जाणार, बट जाताना इकडून जाते लक्ष्मी चौकातनं, म्हणजे अतिक्रमण झालं ते पण पाहता येईल, कारण की मी बरेच दिवस त्या साईडला गेलो नव्हतो. तर चेक करता येईल काय काय प्रकार घडलेला आहे. हा चौक एवढा खाली बघितला का कधी? मीच कधीतरी पाहिल्यासारखं वाटतंय बऱ्याच दिवसानंतर, महिन्यांनंतर, कारण की एवढ्या अर्ली मॉर्निंग कोण फिरत नाही, मी तर नाही फिरत, त्यामुळे मला एवढा मोकळा आत्ताच दिसतोय, कारण की जेव्हा पण येतो 7-8 वाजताच्या दरम्यान येतो, त्यामुळे. अरे बापरे, इथूनच सुरुवात केली आहे का? हे सगळं जेवढं होतं तेवढं मागं सरकवलं वाटतं त्यांनी. सरकवलं इन the sense पाडून टाकले. ही भिंतीचा कार्यक्रम केला आहे, इकडे तर तोडफोड झाली आहे. अरे बापरे, पुढचं पण काय केलं का? अरेबियन मंडी होती नाही का, मागं गेली. Like every other typical mom, मला पण ह्याच्यावरतून या माउंटमुळं चार शब्द ऐकायला लागलेले, कारण की मम्मीचं म्हणणं आहे की तू उगाच लावले याच्यावरती, एका दिवशी मोबाईल लावून जाशील, तुझं काही लक्ष नसतं, होईल कार्यक्रम याच्यावरतीच राहून जाईल. आणि कोणी एवढं हे नाही आहे लॉयल की त्याच्यावरती राहिलेला तुम्हाला बघून तसंच ठेवून जाईल. ये दुनिया, ये दुनिया भामट्यांची, ये दुनिया भामट्यांची. Let's go, let's go. हा रोड तर मला वाटत नाही माझ्या आयुष्यात कधी नीट होईल, कारण की जेव्हा कॉलेजला होतो तेव्हापासून तसंच आहे, तेव्हा तर आणखीन खराब होता. आता तरी दगडी वगैरे आणून टाकल्यात, म्हणजे तुमच्या गाड्या पंक्चर होतील. मला वाटतं जेव्हा माझे मुलं 2-3 वर्षांनी लग्न होतील, 2-3 वर्षांनी मुलं होतील, मग 10-12 वर्षांनी जेव्हा त्यांना शाळा कॉलेजला टाकता येईल तेव्हा ते येतील ना, तेव्हा पण रोड हा असाच असणार आहे, याच्यात काही बदल नाही होणार. का नाही करत नीट हा रोड काय माहिती, नुसतं दगडी आणून टाकलेत.
आणि साईडच्या बिचाऱ्यांचे जे हे केलंय अतिक्रमण पाडून टाका, अतिक्रमण पाडून टाका. अरे हे तर नीट करा, याच्यामध्ये किती वाट लागते. आणि सगळे कॉलेज स्टुडंट्स वगैरे आहेत तिथं. आपण टाकू हायवेला आता. कॉलेज स्टुडंट नीट शिका, मोठे व्हा, गाडी हळू चालवा. हा हायवेचा टर्न घेतला आपण आणि कुंदमळ्याच्या साईडला निघालो. ते मला हायवेला म्हणून बोर होतं, काय दाखवणार झालं, मलाच बोर होतं त्याच्यामध्ये एवढं. अरे चुकून फर्स्ट गिअर चालू होता, एवढं बोर होतं की त्याच्यामध्ये सीनरी काहीच नसते. आता जसं टर्न मारला तसं ग्रीनरी, अगोदर नो सीनरी, आता डायरेक्ट ग्रीनरी. Let's see काय ओपन आहे नाही आहे, काय विषय चेक करता येईल. आर्मी एरिया आहे त्यामुळं थोडासा अवघड कार्यक्रम विषय आहे, पाहता येईल. ट्रेन नाही आलेली का? चला मग ट्रेन, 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 ट्रेन. चला चला चला. मुझे लगा एंट्री बंद कर दी है क्या, मैं डर गया आपको देख के. हाँ.
ये इस रास्ता सब गाड़ी सब कम जाता या मेरा गाड़ी पैदल निकल गया, लेट हो गया मेरा।
हाँ अच्छा, मैं बोला एंट्री रिस्ट्रिक्टेड है क्या? ये कोलैप्स हुआ था ना ब्रिज?
हाँ
हाँ, वही चेक करने आया था मैं, क्या चल रहा है अभी.
अभी क्या ब्रिज बनेगा कि नहीं बनेगा?
हाँ वही बनेगा शायद, क्योंकि कम्युनिकेट कैसे करेंगे उस साइड वाले, गांव वाले, उनके लिए जाने के लिए.
हाँ वही एक्चुअली क्या था ना कि वो पुल काफ़ी पुराना भी था ना,
हाँ हाँ, अरे बहुत पुराना था.
और लेकिन उसमें एक ये है कि वो टूटा कौन सा है, जो लोहा का जितना पार्ट है ना सिर्फ वही टूटा बीच का।
हाँ, बीच में का. हाँ
एक्चुअली क्या है कि पानी से कंटिन्यू पानी चलता रहा, पत्थर गिरता रहा है ना, वो पूरा जंग लग गया, जंग लगने के कारण क्या पूरा ही हो गया।
हाँ बराबर, वो पूरा रस्टेड, जंग लग गया था उसे. हाँ
और जितना लोड उसको सहना चाहो, मतलब उससे ज़्यादा लोड उसके ऊपर अभी।
हाँ, कैपेसिटी जितनी थी उसकी वो पूरा हो गया. उससे बाइक वगैरह लेके जाते थे ना.
और ना ना बाइक से तो मतलब नहीं है, जितना आप 2-4 बाइक आप लेके जा सकते थे।
हाँ हाँ हाँ, ज़्यादा भीड़ हो गई थी.
संडे था और उस दिन काफ़ी लोग था, हम लोग उसी दिन हम लोग थे ना, हम लोग सामने से देखे थे ना, हम लोग गुवाहाटी में थे।
अच्छा, आप पर, हाँ यही पर हो गया. हाँ
वो क्या हुआ कि संडे का दिन था, वो क्या हुआ कि एक बाइक टूट गई,
हाँ, अच्छा, ज़्यादा लोड आ गया उस पर.
पूरा लोड उसी पे आ गया ना।
हम जा रहे थे यहाँ से, उसी दिन आने वाले थे यहाँ पर, बोला अच्छा हो गया नहीं चला गया. हाँ, किस्मत का खेल,
जिसका खैर जिसका मौत जहाँ लिखा रहेगा ना, आप कितना भी चाह लो, आप चाहोगे कि मैं इस रोड से नहीं जाऊँगा।
वही होना है. हाँ
उस दिन देखिए हमारा यूनिट से संडे था, आउट पास था, हर संडे को यहाँ पर आप मतलब हमारे यूनिट के बंदे आते थे घूमने के लिए।
हाँ हाँ, अच्छा, हाँ हाँ,
उस संडे के दिन एक भी बंदा आया नहीं।
बराबर है वो न.
अगर लिखा रहता मौत तो भाई
हाँ वही है, जहाँ पर लिखा है वहाँ पर होना है. घर पर भी चले जाते हैं लोग, उसमें क्या है.
यहाँ डैम
हाँ, वहाँ पर खड्डे है नीचे.
10 फीट गहरा है, फिर हाई है, फिर गहरा है, जो गहरा में पानी का प्रेशर तो उठ पाएगा नहीं ना।
हाँ वही है. हाँ, वो नीचे चला गया तो फंस गया नीचे उसी में. क्या कर,
तो मैं तैरने वाला बहुत अच्छा हूँ,
नहीं नहीं, वैसे पानी का प्रेशर भी ज्यादा है यहाँ पर आगे से.
बहुत है।
हाँ, इसलिए. आपका कहाँ इस साइड है क्या? Thank you. Yes. अरे, माझ्या कपाळात आल्या होत्या ना, मी म्हटलं थांबवते आता, इकडं कुठं चाललं म्हणून. अरे, हे जसं पडलं तसंच आहे, त्याच्यात काही चेंज नाही केलं यांनी. जैसा है वैसेच रखा बाबा, ॲज it is. आता किती दिवस झाले असं? 1.5-2 महिने झाले की राव याला. मी म्हणलो काहीतरी मस्त इथं डेव्हलपमेंट झाली असेल, इथून ब्रिज विज काहीतरी कार्यक्रम केला असेल. As it is. Let's उतरून पाहता येईल. मला तर वाटलं होतं काहीतरी ब्रिज वगैरे तरी गेलं असेल, पण यांनी तर तसं ॲज it is ठेवलं. जसं 2 महिने, 2-3 महिने झाले असेल या इन्सिडेंट होऊन जे. पण चला, जसं पाहतोय ना त्या ब्रिजकडं, तसं ते जे चित्र होते, जे व्हिडिओ होते, सगळ्यांनी सोशल मीडियावरती तर पाहिलेच असतील, तेच आठवतात की माणसं कसं ते काय चालू होतं. ज्यांना माहिती त्यांना माहितीच आहे. हा तो ब्रिज जसा पडला होता तसंच आहे आणखीन, त्याच्यामध्ये काही चेंज केलं नाही. आणि इथून कार्स वगैरे अलीकडे पलीकडे येणं जाणं चालू असायचं, पण मला वाटत नाही आज तर करत असतील, कारण की इथून टर्न मारायचे तर इथं तर पूर्ण गाळ आहे. जसं त्या ब्रिजकडे पाहतोय ना, तसे ते व्हिडिओज, क्लिप्स आठवतात. आणि त्याच दिवशी आम्ही मल्लेश आणि मी एका ट्रिपला गेलो होतो आणि येता येता माझ्या डोक्यात आलं होतं की इकडे टर्न घेऊ, कारण की तिथं बरेच गर्दी होती, ट्रॅफिक लागलं होतं जाम हायवेला, टोल नाका आहे ना इथं, त्यामुळं म्हणलं घेता येईल. पण घरी आलो, व्हिडिओ एडिट करत होतो आणि रोहण्याने मला एक हे पाठवली, रील पाठवली की इथं माणसं लटकलेत. वाचलो, पण वाचायचं काय, जेव्हा जायचं तेव्हा जायचं. आत्ता ते व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही, ते फौजी साहेब होते, ते पण तेच म्हणत होते की वाचायचं काय तेव्हा, जेव्हा जायचं तेव्हा जायचं, लिहिलेलं आहे ते, लिखित आहे. पलीकडच्या गावात जाण्यासाठी दुसरा एक ऑप्शन रोड असेल, मला तर वाटतंय असं, कारण की इथून जेव्हा ब्रिज ओके होता तेव्हा तर बाईक्स आणि पायी जाणारे माणसं इथूनच जायचे आणि कार जर असेल तर तिथून जायचे, पण कार जाणं पण रिस्की आहे. चलो, बाय बाय कुंदमळा, भेटूया परत जेव्हा तू रिपेअर होशील, आम्ही पण येऊ, कारण की आत्ता तर काय जाणं हेच नाही, पाणी पण सुकले. पण पाऊस 2 दिवस तर जोरात चालला होता ना. आज परत हवामान खात्याचं मला नोटिफिकेशन आलं होतं की पुढचे 2-3 दिवस जोरदार पाऊस होणार आहे. Let's see कसं काय होतंय.
इकडे व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात थोडी फाटते बाबा, कारण की जिथे जिथे तिथे बोर्ड लावलेले आहेत की व्हिडिओ रेकॉर्ड वगैरे करायचा नाही. व्हिडिओ रेकॉर्डचं नाही, ड्रोनसाठी टाकलेलं आहे आणि फोटोग्राफीसाठी टाकलं. फोटोग्राफी तर आपण करत नाही आहे, आपण व्हिडिओग्राफी करतोय, त्यामुळे त्याच्यात लिहिलेलं नाही आहे व्हिडिओग्राफीचं, ड्रोन्स होते. त्यात एवढ्या सकाळी सकाळी एवढं ट्रॅफिक, सगळं ट्रक आणि बसेस आहेत. ते ट्रकवाल्यांची तर थोडी भीतीच वाटते मला, कारण की हे डायरेक्ट अंडा भुर्जी, हा मेरी जान, अंडा भुर्जी कर देते आम्हा. झाली आपल्या हिंजवडीची ट्रॅफिक चालू झाली आहे. बघ बसवाला कसा भुंगवतोय. ते बसवाल्यांपासून जर लांबच राहिलं पाहिजे बाबा, त्यांचं काय बरं नाही. JBLच्या बेस ट्यूबची टेस्टिंग चालू आहे, म्हणजे आता सेटिंग वगैरे काहीतरी करायचं चाललंय. आजूबाजूचे पत्रे तरतर करायला लागलेत. फक्त एक JBLचा बेस ट्यूब आहे, म्हणजे जो ड्रम, त्याच्यावरती एवढं वाजवते. सध्या चाललोय आपण हे करायला, याचा PUC काढतो. मी कधीच काढलं नाही आतापर्यंत, फर्स्ट टाइम आहे. जास्त जवळ गोप्रो घेतला तर ते त्याला फिश I effect येऊन जाईल. चला रोहन शेठ, जायचं का? कुठे भेटेल आता आपल्याला PUC वाला? चौधरी पार्कला आहे का? करता येईल. फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे. त्याच्या नळकांडीत ते हे घालतील PUC साठी, तेच करतात ना. चला. अशा प्रकारे इथं आपण PUC साठी प्रोसेस करत आहे. टाकलं सायलेन्सरमध्ये आणि याच्यानंतर फोटोज वगैरे मी थांबू?
नाही नाही, गाडी चालू करा.
गाडी चालू करू काय म्हणजे मला पण थांबायला लागते का? एकच मिनिट. किती पोल्युशन वगैरे आहे गाडीचं कळलं. हा, अरे
5 लाख.
किती आहेत?
5 लाख.
5 लाख आहेत, 5 लाख. PUC बनवण्यासाठी आलो होतो. भैया भेटले आपल्याला. भैया, काय सांगितलं तुम्हाला, काय बोलायचं? PUC पण झाली. बोला ना. अरे बोला, चला सांग. हिंदीवाला आहे का? PUC तर झाली. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करो.
हाँ, लाइक एंड
अरे वहाँ पे तो बहुत
अरे, वो इधर देख के बोल ना.
लाइक और सब्सक्राइब करेंगे.
चला, सपोर्ट करो, सपोर्ट दिखाओ.